सर्वांना मानाचा आदराचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. पुन्हा एकदा दैनंदिन जीवनात मी Sharda Bhosale आणखी एकदा तुम्हाला मी माझ्या यूट्यूब चॅनलवरून मी थोडंसं माझे विचार मांडणार आहे. तत्पूर्वी जर माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज लाईक करा आणि फॉलो करा आणि कमेंटमध्ये मला सांगा. चला तर मग मी सुरुवात करते. सुरुवात ही की काल मी दिवसभर 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस होता आणि मग माझ्या मनात मी सगळ्यांचे टेटस बघत होते आणि ग्रुपवरून आलेले वेगवेगळे व्हिडिओ बघत होते. मग प्रत्येकाच्या टेटसवरती वेगवेगळं होतं, वेगवेगळाच देशावरून टेटस व्हिडिओ बनवलेला होता. मग मी विचार केला की ह्या देशामध्ये प्रत्येक होऊन गेलेल्या आपल्या महायोद्ध्यांनी, महापुरुषांनी काही ना काही ह्या देशासाठी योगदान दिलेलं आहे आणि ह्याचा गर्व आहे, ह्याचा मला सार्थ अभिमान आहे. पण मला एक असं या ठिकाणी दिसलं की जिथं सगळ्याच महापुरुषांनी काही ना काही आपल्या ह्या देशासाठी योगदान दिलेले, पण विषय काय आहे की सम्राट अशोकांचं भारताचं चिन्ह नोटावर, झेंड्यावर, तथागत भगवान गौतम बुद्धाचं अशोक चक्र झेंड्यावर, झेंड्यावर वापरतो, पण ह्याचा बारीक विचार कधी कुणी केला का? कुणीच नाही केला. पण बाबासाहेबांच्या जर बद्दल तसं म्हणलं तर 32 डिग्र्या घेऊन ह्या भारतात त्यांनी स्वतः संविधान रात्रीचा दिवस करून लिहून इथलच्या भारताला, भारतातल्या जे कोणी पार्लमेंटमध्ये नेहरू हे ते सगळे होते त्यांच्या हातात दिलं. पण त्यांचा इतर समाजामध्ये एकाही माणसापाशी टेटस किंवा काही संविधानाबद्दल दिसत नाही. तर मी अनेकाचे असे टेटस पाहिले की जेवढे आपले देव आहेत का नाही इथले, त्या देवांवरती अनेकांचे टेटस मी बघितलेत.
देशाचे, देशाचं गाणं त्या देवांना लावून हे केलं. तर मला एकच प्रश्न विचारायचा आहे की कोणालाही माहीत असेल, कुणीही सांगावा. इथं काय मी जातीवाद करत नाही किंवा इथं काही नाही, परंतु जे सत्य आहे ते सत्य माणूस का लपवून ठेवतो ह्यासाठी मी बोलते. तर मला सांगा तुम्ही, हे सगळे देव भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी किंवा संविधान लिहिण्यासाठी होते का? तर असे काही टेटस काल होते की ज्याला कुणाला कोणती देवी आवडेल त्या देवीवरच स्वातंत्र्य दिनाचा टेटस, स्वातंत्र्य दिनाचं गाणं लावलेलं. अशा प्रत्येक ठिकाणी त्यांनी प्रत्येकाचा टेटस मी बघत होते काल. मग मला ह्याच्यातून एक जाणवलं की माणूस हा आपल्याला जे पटतंय तेच करतोय, पण सत्य का स्वीकारू शकत नाहीत? इतकं विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एकही कुठं शब्द काढत नाहीत किंवा अनेक शाळेंमध्ये सुद्धा त्यांचा फोटोसुद्धा लावत नाहीत. तर हे असं का होतंय? आज तसं जर पाहिलं तर त्यांचं योगदान आहे का नाही भारतासाठी? त्यांनी संविधान तुम्हाला आम्हाला किडामुंगीपासून प्रत्येकाच्या जीवनाला जगण्यासाठी प्रत्येक गोष्टीचा एक कलम लिहून ठेवला आणि तो आज ह्या ठिकाणी का चालू होत नाही? का त्याचा स्वीकार लोक करू शकत नाहीत? का शाळेमध्ये सुद्धा फोटो लावत नाहीत? आणि तसा एखादा टीचर जर असणारा कोणी मानणारा असेल जर लावला तर अनेक अशा घटना घडतात. आता पाठीमागं पण बऱ्याच काही घटना घडल्या होत्या की तेवढ्या माझ्या हातात तुम्हाला सांगण्या इतक्या पाठ नाही आहेत, पण मी तेवढं तुम्हाला ते डिक्लेअर सांगत बसणार नाही, पण हे घडतंय. बाबासाहेबाबद्दल का एवढा तिरस्कार करतात लोक? का पटत नाही लोकांना? का लोक त्यांना मानू शकत नाहीत? टेटस फक्त दिसतात ते 15 ऑगस्ट आल्यावर, 26 जानेवारी आल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे देशाबद्दलचे टेटस दिसतील तर ते फक्त जय भीमवाल्याचे दिसतात. इतर एकही माणूस ठेवत नाही, एकही.
तर क्या विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत ह्या. आणि भयंकर देशातला आपल्या ह्या जातीवाद नाही जाऊ शकत कधीच. माणसाच्या मनातूनच जात जायना तर ह्या देशातून काय जाईन? माणसाच्या मनातूनच जात जात नाही, जात नावाची ही गोष्टच जळत नाही, नष्ट होत नाही माणसाच्या हृदयातून, तर देशातून काय जाईल? दाखवायचं एक आणि करायचं एक. किती मोठा प्रश्न आहे. काल एवढं वाईट वाटलं, किती दुःख वाटतंय अंतःकरणाला की आम्ही कसं सगळ्यांना मानतो, सगळे समान आपण धरतो, इतर लोक का नाहीत? संविधान ही फक्त त्यांना कुणी मारलं, कुणी हाणलं, मग ती कलम आठवतो, त्यांच्यावरती गुन्हे दाखल कलमानुसार करण्याचं आठवतं, तेव्हा त्यांना संविधान आठवतं. पण हे कुणी लिहिलं ह्या बाबासाहेब आंबेडकर कधी आठवले नाहीत कुणाला, ना कधी कुणाला दिसतसुद्धा नाहीत त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक करण्यासाठी. इतकं म्हणजे काळाची गरज आहे ना की आजही त्यांचे पुतळे उद्ध्वस्त केले जातात, तोडले जातात पुतळे, परंतु माणूस हा इतका क्रूर झालेला आहे, इतका शैतान झालेला आहे. काय काय घडतंय त्या कुठल्या देशामध्ये तो व्हिडिओ मी दाखवला नाही. फक्त त्यांनी जय भीम लिहिलेला शर्ट घातला होता, टी शर्ट, तिकडे UP बिहारच्या तिकडे त्याला काय मारत होते, इतकं मारत होते त्या माणसाला, त्या पोराला किती बेदम मारलं किती जणांनी. आणि इतकी नीच वृत्ती आपली, इतकी सोच आपली खालच्या पातळीची, घाणेरडं कृत्य करता तुम्ही. लाज वाटायला पाहिजे असं वागताना. अरे तुम्ही पण माणूस म्हणून जगा आणि दुसऱ्याला पण माणूस म्हणून जगू द्या. हा स्वतंत्र दिवस हा फक्त बाबासाहेब आंबेडकराचं सुद्धा इतकं मोठं योगदान आहे ह्या देशासाठी. ते संविधान घेऊन जाऊ नका. तुम्हाला जेव्हा मारत्या, जेव्हा हाणत्या, जेव्हा तुमच्या प्रॉपर्ट्या कोणी हडप करतंय, तुमच्यावर अन्याय होतोय, तुमच्यावर अत्याचार होतो, तुमच्या बरोबर काही घडतंय, त्यावेळेस तुम्ही तुमचं स्वतःचा कलम घेऊन जायचं पोलीस स्टेशनला, कोर्टाला. बाबासाहेबांनी दिलेलं संविधान यातला कोणताही कलम लावू नका ज्यांना बाबासाहेबच माहीत नाहीत त्यांनी. माझं तर असं मत आहे, तुम्हाला काय वाटतंय बघा. तर या अशा गोष्टी घडत असताना काल अक्षरशः देवी देवताचे स्वतंत्र देशाचे गाणे त्यांना लावून, त्यांना ते कलर तिरंग्याचे देऊन टेटस होते लोकांचे.
मग आज सीमेवरती एवढे आपले आर्मी लोक युद्धामध्ये मरतात, तिथं गोळ्या खाऊन बिचारे बर्फात फिरून बर्फात भुजत्यात, काय काय जीवाची एवढ्याला एवढ्याले लेकरं जान जवान बायका सोडून जात्यात. तिथंच आपले ते सगळे 33 कोटी देव आपले तिथं जर आपण लावले युद्धाला तर आपल्या योद्ध्यांना काय गरज आहे आपल्या लढायची? गरजच नाही की. ज्या माणसांनी केलं, ज्यांनी देशासाठी आपलं रक्त सांडलं, प्राण दिले, त्यांचेसुद्धा तुम्ही टेटस ठेवू शकत नाहीत. हां, फासावर गेले भगतसिंगसारखे, तरी तुम्हाला त्यांची आठवण येत नाही. देशासाठी ज्यांनी रक्त सांडलं, जीवाचं रान केलं, हा देश स्वतंत्र करून दिला, आणि ते नाही. इतकं म्हणजे इतक्या अंधकाराच्या शक्तीत बुडून गेलेत माणसं. अवघड आहे. तुम्हाला जर खरोखर माझा ज्याच्याकडे व्हिडिओ जाईल ना, त्यांनी निदान 10 तरी लोकाला फॉलो करा, हा व्हिडिओ माझा फॉरवर्ड करा प्लीज.